जय श्रीराम.
जय श्रीराम. जय गोमाता.
बोदवड परिसरातील समस्त हनुमान भक्त, प्रभू श्रीराम भक्त, खरं बघायला गेलं तर केशवाशिवाय, माधवाशिवाय, भगवान श्रीकृष्णाशिवाय कुठल्याही गोरक्षणाला गोरक्षण आणि गोवंशजाला गोरक्षण हे पूर्णत्व प्राप्त होत नाही. परंतु आदरणीय अभय काकांच्या माध्यमातून आज अंशतः आपण म्हणू, गोपाल महाराज, अंशतः म्हटलं चालेल का प्राणप्रतिष्ठा? तर अंशतः प्राणप्रतिष्ठा झालेली आहे भगवान श्रीकृष्णाची. खरं बघायला गेलं तर आजचा जो हा महिना आहे आपला वैदिक परंपरेनुसार चैत्र महिना चालू आहे, बरोबर? आणि याला अलौकिक असं महत्त्व आहे. जीवसृष्टी ह्याच महिन्यापासून उत्पत्ती झालेली आहे असं म्हटलं जातं आणि म्हणून सर्व भगवंताचं जास्त करून जे जन्म झालेला आहे तो ह्या महिन्यात झालेला आहे. मग प्रभू श्रीरामचंद्र असो, भगवान महावीर असो, हनुमंत असो, सोबतच बरेचसे संत देखील याच महिन्यात जन्माला आलेली आहेत. मग ते आपले बाबासाहेब, बाबासाहेबांना आपण संतच म्हणू, नाही म्हटलं तर म्हणजे म्हटलं तर वावगं ठरणार नाही सर, नाही का? बाबासाहेब आहेत, महात्मा फुले आहेत. आणि आज जो आपण परिवार बघतोय सगळा कांकरिया परिवार आहे आणि बरडिया परिवार आहे. उद्योग क्षेत्रातलं खूप मोठं नाव आहे. नाव असं पारखं कोणासाठी नवीन नाही आहे, पण जर त्यामागचा बेस जर आपण बघितला तर आपल्या लक्षात येईल की कुठल्याही क्षेत्रामध्ये जर उच्चांक गाठायचा असेल तर त्यामागं एक भला मोठा धर्माचा आणि अध्यात्माचा बेस असतो, जो बरडिया परिवाराच्या मागं आपण बरेच वर्षापासून अनुभवतो आहे. उंच क्षितिज तर सगळेच गाठतात, पण गाठलेलं क्षितिज चिरकाल टिकण्यासाठी धर्माचा आणि अध्यात्माचा बेस असणं गरजेचं असतो. आपल्या परिसरामध्ये आर्थिकदृष्ट्या म्हणा किंवा गुणात्मकदृष्ट्या म्हणा अनेक परिवारांनी उच्चांक गाठलेला आहे, तो आपापल्या अध्यात्म आणि धर्माच्या बळावर.
कृष्ण भगवान की जय. माझा एक असं एक मनोबल आहे की गौशाळेमध्ये एक 90 वर्ष जुना गौशाळा आहे आपली बोदवडची आणि इथे कृष्ण भगवान आल्यानंतर हे जे आपलं जे विकास आहे, जे आम्ही ज्याच्यात आम्ही पूर्ण पडू शकत नाही, आम्ही जे ट्रस्टी मंडळ ते पूर्ण पडू शकत नाही, ते कृष्ण भगवानच्या मला आशीर्वाद मिळेल. त्यामुळे आम्ही ह्या बोदवड परिसराचा कृष्ण म्हणजे गौ शाळेचा आम्ही चांगला विकास करू. त्याच्याबरोबर हे कृष्ण भगवान इथे स्थापन झाले, त्यामुळे हे गाव बोदवड गावचं नाव म्हणजे विशेष आनंदमय, सुखमय और समृद्धमय बोदवडचं गाव नाव होईल असं मला विश्वास आहे. और या कामामध्ये मी ज्यांना ज्यांना मदत मागली, मी व्यक्तिशः कोणाचं नाव घेत नाही, पण ज्यांनी ज्यांनी आम्हाला ट्रस्टी मंडळांनी, आमच्या काही सहकाऱ्यांनी, आमच्या मित्रमंडळांनी आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी सहकार्य केलं, पुढे पण आपण सहकार्य करावं. त्यामुळे त्यावेळीस आम्ही या भागाचा चांगला विकास करू. येथे येऊन तुम्ही आपलं मॅरेज डे, बर्थडे, मुलांचा काही कार्यक्रम येथे या, दर्शन घ्या, सेवापूजा करा आणि गोशाळाला पण काही थोडंफार तुमच्या मदतीने फुलनी फुलाची पाकळी 100, 200, 500, 1000 काही मदत करा, चारा, गोसेवाची सेवा करा. हीच मी सर्वांना हनुमान जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा आहे माझ्या सगळ्या.
आणि सगळ्यांना विनंती केलेली आहे.
कैलासजी साकलाजींनी, आपल्या कैलासजी खंडेवालजींना फार मला या कामात मदत केली की ते काय काही कारणास्तव येऊ शकले नाही. पण त्यांनी फार हेल्प बधू आणि केव्हाही आवाज द्या, एका फोनवर ते कधीही हजर राहिले. कमीत कमी या वर्षावर 2 वर्षामध्ये 50-100 चक्कर मारले असतील, त्या टायमाला काम पूर्ण झालं. त्याच्यामध्ये काही आमच्या त्रुटी आली असेल त्यामुळे.
चला, आम्ही आभार मानतो आदरणीय कैलास काकांचे देखील.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव हरे, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.